आणि दरवेळेला माझ्या लोकांना विचारून मी निर्णय केला असं म्हणणं हे काय बरोबर नाही. शेवटी निर्णय आपण आपला करत असतो आणि साधारणतः राजकारणामध्ये महत्त्वाकांक्षा ही नात्यांच्या वर आणि तत्वाच्या वर जाते. आम्हाला मात्र तो अनुभव नाही, कारण आम्ही जीना यहाँ मरना यहाँ, कुछ मिला तो भी नहीं मिला तो भी नहीं छोडेंगे. पण ज्यांचा एक फार मोठा संस्थांचा व्याप असतो त्यांना आमदार नाही, खासदार नाही याच्याशिवाय जगणं अशक्य असतं, संस्था जगवणं अशक्य असतं. पण त्यामुळे हर्षवर्धनजींवर आमचा काही राग नाही, पण हर्षवर्धनजी तुम्हाला खूप दिलं पार्टीने, विशेषतः अमितभाईंनी तुमच्यावर खूप प्रेम केलं, देवेंद्रजींनी तुमच्यावर खूप प्रेम केलं. पण त्यामुळे नाही एकदा एखाद्या वेळेस आमदारकी आणि दरवेळेला माझ्या लोकांना विचारून मी निर्णय केला असं म्हणणं हे काय बरोबर नाही. शेवटी निर्णय आपण आपला करत असतो आणि लोकांना समजावून सांगत असतो. नेत्याची व्याख्या तीच जो नेतो, लीडरची व्याख्या तीच जो लीड करतो. आणि त्यामुळे तुम्ही लोकांबरोबर जाणार आहात तर लोकं तुमच्यावर येणार, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पण आमच्या मनात कोणतीही कटुता नाही.
दादा, मेळघाटची जागा.